तर आम्ही पण त्याला बोललो की रात्री होती, नको येऊ. त्याच्या घरचे पण बोलले. पण तो बोलला, नाही, कॉलेज बुडतं एक दिवसाचं, कशाला वगैरे. तर तो निघाला घरून. घाटापासून निघाला, म्हणजे घरून निघाला, घाटापाशी आला. तिथून त्याचा किस्सा चालू झाला. त्याची सगळ्यात मोठी चूक ती झाली की तो तिथं थांबला. थांबला, त्यानं विचारलं काय प्रॉब्लेम आहे काय? ती बोलली मला लिफ्ट द्या, पुढे जायचं. त्यानं गाडीवर बसल्या बसल्याच इकडे तिकडे बघितलं, कोणी आहे का सोबत, काही म्हणजे डाऊटफुल आहे का? मग त्यानं लिफ्ट दिली. लिफ्ट दिली, तो निघाले, डाऊट यायला लागला. तर मग ते चालायली गाडी चालायली, पण त्याला असं जाणवायला की मागं कोणतरी बसलेलं आहे. पण एक थोडं थोडं पुढं गेलं की त्यानं काय केलं, आपल्या जे साईड मिरर असतं त्याच्यात असं जस्ट असं बघितलं त्या बाईकडं.
नमस्कार मित्रांनो, मी साई, Storywala Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर आज आपल्यासोबत आज आपले सबस्क्रायबर, त्यांच्यासोबत घडलेला अनुभव ते आपल्यासोबत शेअर करणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपण त्यांचे इंट्रोडक्शन घेऊ आणि त्यांचा अनुभव ऐकू. नमस्कार सर, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुमचं नाव काय?
रवी रमेश मुदगीर.
कुठून आहात तुम्ही?
पुणे येथे.
चालते. तर आपल्या सबस्क्रायबर व्ह्युअर्सला तुमचा अनुभव सांगा. चालू करू शकता.
तर माझा अनुभव असा आहे की जेव्हा आम्ही लहानपणीपासून इथं गावात शिकलेलो, त्याच्यानंतर जेव्हा उच्च शिक्षणासाठी आम्ही पुण्याला गेलो होतो, तेव्हा तिथं आम्ही एक रूम केली होती. तर आम्ही एक 5-6 जणांची रूम होती. तर त्यातला एक मित्र जो त्याचं गाव जवळपास होतं, म्हणजे तिथून एक घाट होता, त्या घाटाच्या खाली त्याचं गाव होतं. तर तो जायचा घरी कधी पण असं, म्हणजे शनिवार रविवार घरी जायचा. तर असंच एक दिवशी शनिवारी तो गेला, रविवारी संध्याकाळी तो रिटर्न येणार होता सोमवारच्या कॉलेजसाठी. तर तो घरी गेलेला, तर त्यानं आम्हाला फोन करून सांगितलं की एक 5-6 वाजेपर्यंत आम्ही येतो. तर सोबत त्याच्या कोणतरी येणार होतं, पण ते कॅन्सल झालं. तर मग त्यानं काय केलं, आम्ही फोन केला त्याला, तर त्याच्या घरच्यांच्या काही कारणास्तव ते लेट झाला. तर आम्ही पण त्याला बोललो की रात्री होती, नको येऊ. त्याच्या घरचे पण बोलले, पण तो बोलला नाही, कॉलेज बुडतं एक दिवसाचं, कशाला वगैरे. तर तो निघाला घरून. तर थोडा उशीर झाला होता त्याला निघायला. तर घाटाचा हे होता, तर त्याला घरच्यांनी पण सांगितलं होतं की कोणी लिफ्ट वगैरे मागितली तर द्यायची नाही, असे म्हणजे बेसिक
जनरल गोष्टी सांगितलं रे बा, कसं जाय, हळू जाय वगैरे, किंवा काळजीपोटी आपल्या घरचे सांगतात तसं सांगितलं जातं.
त्याचं सगळं सांगितलं त्याला.
तो किती वाजले असतील सांगा? 8 कितीचा टाइम झाला असेल?
8-8:30 वाजता तो निघाला होता घरून.
ओके, हां हां.
हां, तर त्याला सगळं असं बेसिक सांगितलेलं घरच्यांनी वगैरे की कोणी काही बोललं तर थांबायचं नाही वगैरे, आणि घाटात तर बिलकुल गाडी थांबवायची नाही असं त्याला सांगितलं होतं. येताना जे घाट लागतं त्या घाटात गाडी थांबवायचीच नाही असं सांगितलं होतं घरच्यांनी. तरी तो निघाला. निघताना त्यानं गाडी वगैरे एकदम चेक वगैरे करून निघाला.
घाट लागला, म्हणजे घाटाच्या तिथं पुन्हा कसं गाव वगैरे पण पूर्ण नाही आहेत. तसे छोटे-छोट्या वस्त्या, 2-4 घराचे गावं असे. तर तिथून ते घाटापासून निघाला, म्हणजे घरून निघाला, घाटापाशी आला. तिथून त्याचा किस्सा चालू झाला. तर तो जसा घाटाला लागायला लागला, त्याची गाडी थोडी असं वाटायला लागली काहीतरी खराबी आली गाडीमध्ये. तरी पण त्याला असं म्हणजे आम्ही कसं भूत वगैरे असं मानणारे नव्हतोच. म्हणजे कोणीच त्या टाईमला कोण असं म्हणजे एवढं लक्षात येत नाही देव, भूत हे. तर आम्ही असं नव्हतो. त्याच्या मनात बी काही आलं नाही. तो जसं चालू आहे तसंच चालायला लागला. जसा घाट लागला, तिथून थोडंसं घाटाच्या चढला जसा, की त्याला एक लेडीज दिसली. तर लेडीज दिसली. दिसायला लेडीज बी एकदम नॉर्मल असं एकदम दिसायला सुंदर, कपडे वगैरे चांगले असे, चांगली असं म्हणजे डाऊट बिलकुल डाऊट नाही आला त्याला की
सारखं काहीच नाही. असं समजा गाडी वगैरे कुठं बंद पडली असेल, कोणाला पण आता वाटेल नॉर्मल गोष्ट.
नॉर्मल गोष्टी त्याला असं वाटलं, की बाबा की असेल काही कारण असतं किंवा गाडी कोणी तो तिथं थांबला. त्याची सगळ्यात मोठी चूक ती झाली, की तो तिथं थांबला. थांबला, त्यानं विचारलं, "काय प्रॉब्लेम आहे काय?" ती बोलली, "मला लिफ्ट द्या, पुढे जायचं." त्यानं गाडीवर बसल्या-बसल्याच इकडे-तिकडे बघितलं, कोणी आहे का सोबत? काही म्हणजे डाऊटफुल आहे का? मग त्यानं लिफ्ट दिली. लिफ्ट दिली, तो निघाले. गाडीवर बसल्यावर त्याला जाणवलं, की बाबा आपल्या मागं कोणतरी बसलंय.
नॉर्मल आपण कोणी डबल शिबल हेवी हेवी वाटतं.
हां. कसं हां, हेवी गाडी झाल्यावर त्याला वाटली. ते निघाले. निघाले, थोडं कन्व्हर्सेशन झालं त्यांच्यात, नाव वगैरे विचारलं. तिनं नाव पण बरोबर नाही सांगितलं तिचं. पण एक झाले थोडंफार छोटंफार कन्व्हर्सेशन आणि त्याला पण कसं वाटलं आता गाव छोटेफार घरं आहेत, असेल एखादं घर घाटाच्या आसपास छोटंसं झाला हां, उशीर झाला असेल तर कोणी घेतला असेल. तर मग त्यानं घेतलं. थोडंसं पुढं गेलं की मग त्याच्या मनात यायला लागलं, की अरे आपल्या घरच्यांनी सांगितलं होतं की घाटात कोणाला लिफ्ट दिली तर मागू नका. म्हणजे असं कोणाला म्हणजे थांबवायचीच नाही गाडी, काहीच नाही. तो निघाले ते. तर थोडं घाटाच्याच पुढं गेलं की मग त्याला असा डाऊट यायला लागला. तर मग ते चालायली गाडी, चालायली. पण त्याला असं जाणवायला की मागं कोणतरी बसलेलं आहे. पण एक थोडं थोडं पुढं गेलं की त्यानं काय केलं, आपल्या जे साईड मिरर असतं त्याच्यात असं जस्ट असं बघितलं त्या बाईकडं. त्याला बाई दिसलीच नाही. मग थोडंसं त्याला असं भीती वाटल्यावानी झाली. मग त्यानं काय केलं, गाडी एकदम स्पीड वाढवली. आता भीती वाटलं कोणी पण गाडीची स्पीड वाढवून पळवायला लागले आणि घाटातून जास्त गाडी पळवता येत नाही. किती बी केलं तर एक 70-80 ची स्पीड ठेवावीच लागते. मग ते आहे ना, पण ती गाडी म्हणजे त्याला सांगत होता, की गाडी जितकी मी पळवतोय, तितकी गाडी अशी लोड घेतल्यावानी चालत होती. उताराला पण गाडी आहे ना, अशी एकदम धीमे चालायली, जसं काय की कोणतरी मागून खेचतंय अशी. तर मग तो असं जसं-तसं त्यानं ते घाट पार केला. घाट पार केल्या केल्या एक असं थोडीशी वस्ती होती. तिथे एक टपरी होती. तिथं थांबला तो, चहा वगैरे पिला.
मग त्या तिथल्या माणसाला त्यानं कन्फर्म केलं गाडी उतरायच्या आधीच, की तो माणूसच आहे का? किंवा ते भास वगैरे होतात ना आणि अशा टाईमला भास म्हणजे डाऊट येतात मनामध्ये. तर मग त्यानं थांबला, आधी कन्फर्म केलं. त्या माणसाला गाडीवरूनच बोलला. मग ते माणूस जरा कन्फर्म झालं, की हा माणूसच आहे. त्याच्यानंतर मग तो उतरला, चहा वगैरे पिला. त्या माणसाला बोलायला लागला, की हा असं-असं झाला. म्हणजे त्या माणसानेच विचारलं त्याला पहिल्यांदा, की "तुम्ही लय घाबरलात, घाम वगैरे आलाय तुम्हाला, गाडीवर येताना पण एवढा घाम आलाय, का आला?" तर मग त्यानं सांगितलं, की "बाबा माझ्यासोबत असा-असा किस्सा घडला. एक बाई बसली होती म्हणला गाडीवर, पण बाई दिसलीच नाही म्हणला मला. आणि जिथं ती बाई गायब झाली, मी जिथं बघितलं आरशामध्ये किंवा मग थोडं पुढं आलं वळून जेव्हा बघितलं त्यानं, तर ती बाई दिसली नाही म्हणला मला. आणि मला असं मी कधी मानत नाही म्हणलं या गोष्टीवर, पण आज माझ्यासोबत घडलंय म्हणलं हे, की मला भीती वाटली. पण जिथं गायब झाली ना, तिथं ना घर होतं, ना काही होतं. पूर्ण असा सुनसान रस्ता होता. घाटामध्ये काय घर असणार, काय असणार. तर मग त्या माणसाने त्याला सांगितलं, की जेव्हा एक मी इथं आलो होतो, त्याच्या काही वर्षांनी म्हणजे एक 10-12 वर्षाखाली तिथं एक ॲक्सिडेंट झाला होता. एक कपल जात होतं. तेव्हा ती बाई एक्सपायर झाली होती ॲक्सिडेंटमध्ये. तर मग असे अनुभव घडतात तिथं. बऱ्याच लोकांना ती बाई दिसती. पण असं घातक वगैरे काही नव्हती. म्हणजे असं त्या बाईचा कोणाला त्रास नव्हता. जस्ट लिफ्ट मागायची, दिसायची. पण असं कोणाला असं जानलेवा वगैरे असं असं काही कोणाचं संग घडलं नाही. तर त्यानं मग सांगितलं सगळं. मग त्यानं तिथं बोलल्यानंतर त्याची हिंमतच होईना पुढे यायची. मग त्यानं आम्हाला कॉल केला. आम्ही एक 4 जण होतो रूमवर आणि हा 5वा होता. तर त्यानं जेव्हा आम्हाला कॉल केला, तर आम्ही आता किती बी केलं तर आपण मस्करीतच घेणार ना. त्या टाईमला कोण असं मानतंय हे सिरियसली. रात्रीचा पुन्हा टाईम जवळपास 11-12चा झालेला. आम्ही अशी मजाकमध्ये घेतोय. पण आमच्यातला जो एक मित्र होता, त्याच्या घरचे जरा देव-देव वगैरे करणारे, म्हणजे तो मानणारा होता. हं. देव-देव वगैरे करणारा असं हां, माहिती असणारा म्हणजे समजा. तो त्याला जरा डाऊट आला, की बाबा असू बी शकते. मग तो आम्हाला समजून सांगायला लागला, असू बी शकते. मग आम्ही त्याच्यावर बी हसायला लागलो, की नाही असं नसणार आहे, काही नसतंय असं, काही नसतंय हे ते. मग तो बोलला, "बरं चला जाऊ द्या. तो बोलवतोय ना, घ्यायला बोलवतोय ना, आपण जाऊ घ्यायला." तर मग एक जणाला आम्ही रूमवर ठेवलं. आम्ही तिघं जण गाडीवर आलो. बोललो, की एक जण त्याच्या गाडीवर येईल, असा पण एकटाच आहे. आपण दोघं-दोघं येऊ म्हणले येताना गाडीवर. तर एक साधारण एक 20 किलोमीटरच्या अंतरावर तो थांबलेला होता. 20 ते 30 समजा. तर एक अर्धा पाऊण तास लागला आम्हाला तिथं जायला. त्या टाईमला 12-12:30चा टायमिंग झाला होता.
तर आम्ही जेव्हा तिथे गेलो, तर त्याला पाहून जरा आमची पण जरा भीती निर्माण झाली, की बाबा हा न घाबरणारा कधी आमच्यामधला, तो असा घाबरला आहे हे, तर थोडाफार डाऊट आला आम्हाला पण. मग त्याला आम्ही विचारलं सविस्तर, बसलो तिथे, चहा वगैरे पिला त्याच्यासोबत, बसलो, विचारलं. मग त्यानं सांगितलं. मग तरी पण आम्ही हसी मजाकमध्येच घेतलं, की नाही असं काही नसतं, हे नाही ते नाही. आमच्यासोबत आम्ही तिघंजणं, जो ज्याला माहिती होती तो माझ्यासोबत होता गाडीवर आणि जे दुसरा मित्र होता त्याला त्याच्या गाडीवर बसवलं. तर आम्ही चौघंजणं तिथून निघालो गाडीवर. ते दोघं गाडीवर असे पुढं-पुढं चालत होते आणि आम्ही त्यांच्या मागच चालत होतो. जसं थोडंफार पुढं आलो, लईत लई 5 किलोमीटर आलो असतो आम्ही पुढं, ते पडले अचानक गाडीवरून. तर आम्ही गाडी थांबवली. त्यांना विचारलं काय झालं? तर ते बोलले, "कुत्रं आडवं आलं, कुत्र्याला धडकून पडलो." पण आम्ही त्यांच्या मागे चालू होतो. आम्हाला काहीच दिसलं नाही. पण त्या दोघांना पण ते कुत्रं दिसलं. तर आम्ही मग हसायला लागलो, मजा घ्यायला लागलो. मी मग माझ्या मागं बसणारा म्हणला, की मग माझ्या मागच्या त्याला विचारलं, की "बाबा, तू काय खाऊन आलाय का येतानी?" तो बोलला, "हां, मी चिकन खाऊन आलोय." मग तो रागवायला लागला, "रात्रीच्या टाईमला कोण चिकन खाऊन येतंय का? एवढा उशीर लागतंय का? म्हणजे तुला समजत नाही का? असं करतेत का हे ते?" मग बोलला, "सोबत आणलंय का तू?" ते बोलला, "हां, मी सोबत पण घेऊन आलोय." म्हणला, "तुम्ही खातात म्हणलं, तुम्हाला सांगितलं होतं मग तुमच्यासाठी डबा पण घेऊन आलोय." मग त्याच्या लक्षात आलं, की अरे आपण फसलोय खरंच या याच्यात. आणि म्हणतात लोकं, की रात्रीच्या टाईमला चिकन वगैरे, हड्डी वगैरे असं काही घेऊन जाऊ नसते. तर ते घेऊन गेलेला. तर आम्ही त्यानं आम्हाला सांगितलं, की ते तिथं सगळं तिथंच काढून टाकून द्या आणि आपण आपलं जाऊ म्हणला पुढं. तिथून जेव्हा आम्ही निघालो ते सगळं टाकून, त्याच्यानंतर तर काही घडलं नाही आमच्यासोबत. आम्ही डायरेक्ट रूमवर वगैरे गेलो. पण जसं रूमवर गेलो, एक 2 वाजले होते आम्हाला जायला रूमवर. झोपलोत वगैरे शांत सगळे, जेवण वगैरे करून. तर नंतर त्याला ताप आली रात्रीची. रात्रीची ताप आली, रात्री दवाखान्यात नेलं. एक 4-5 वाजता आम्ही एक ओळखीचे डॉक्टर होते त्यांच्याकडे दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर पण डॉक्टर बोलते की काय घाबरलाय का वगैरे. आम्ही सगळा किस्सा सांगितला. मग ते डॉक्टर बी आमच्यावर हसायला लागले, असं काही नसतंय. तुम्ही एवढेसे म्हणजे असे यंग कुठं याच्यावर विश्वास ठेवायले हे. तर हसायला लागले आमच्यावर. पण ते आम्ही आता आम्हाला माहीत होतं, त्याला माहीत होतं आणि ते कुत्र्याचा किस्सा झाला ते आमच्या डोळ्यासमोर झाला. मग थोडासा डाऊट यायला लागला मनामध्ये. मग त्याला गोळ्या औषध वगैरे देऊन आम्ही घरी नेऊन झोपवलं. 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, त्याची ताप काय जाईच ना. मग हा जो मित्र होता, जो विश्वास वगैरे ठेवायचा, त्याच्या घरचे कोणतरी देव-देव करायचे, म्हणजे प्रसन्न नाहीत असं काहीतरी म्हणतात त्याच्या घरच्या कोणाला तरी. तर मग त्यानं घरी सांगितलं. जेव्हा त्यानं घरी सांगितलं, तेव्हा त्याच्या घरच्यांनी सांगितलं, की "तुम्हाला अक्कल आहे का रात्रीच्या एवढं असं?" म्हणजे रागवायला लागले.
काळजी.
हां, सगळ्यांनाच रागवायला लागले तसं तर. रात्रीचं फिरू नका, शिकायचं नसेल तर वापस या वगैरे असं बोलायला लागले. मग ते झालं. मग ह्याच्या पण घरी आम्ही फोन करून सांगितलं, की बाबा असं-असं झालंय आमच्यासोबत. मग त्याच्या घरचे आले. जसं सांगितलं की तसेच आले. मग त्याच्या घरच्या घरी घेऊन गेले. मग पहिले दवाखाना वगैरे केला. कमीत कमी एक 7-8 दिवसाचा कालावधी गेला त्याच्यामध्ये. पण ते काही बरा व्हायचं ना. दवाखाने केले, सगळं केलं. त्याच्यानंतर मग त्याच्या घरच्यांनी कुठेतरी एका बाबाला दाखवलं. त्या बाबांनी सांगितलं, की तसं काय वगैरे नाहीये. म्हणजे जास्त काही नाहीये, फक्त एक भिला आहे तो आणि एक थोडंफार राहील म्हणला काही दिवस. मग त्याच्यावर बी तो बरा होत नव्हता. मग त्याच्यानंतर एक गाणगापूर म्हणून गाव आहे. तिथं मला वाटतं दत्तात्रयचं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे. तिथं बरेच लोकांचा असा अनुभव आलेले घडतात असे. तर तिथं त्याला घेऊन गेले. त्या टाईमला तो बरा झाला तिथं. त्याच्यानंतर मग जेव्हा तो रूमवर आला, त्यानंतर मात्र आम्ही कधी बाहेर गेलो नाहीत वगैरे. हा माझा म्हणजे एक प्रसंग आहे जे माझ्या डोळ्यासमोर घडलेला आहे.
बाकीच्या तुमच्यासोबतच्या मित्रांना काहीतरी नंतर काही त्रास वगैरे झाला होता का? जसं की त्याला ताप वगैरे आले होते, बाकीच्यांना काही अनुभव नंतर काय आला काय?
बाकीच्या कोणाला आला नव्हता, पण जो त्याच्यासोबत गाडीवर बसला होता ना, तो पण भिला होता का तर त्याला पण कुत्रं दिसलं होतं.
हां. हो.
पण त्याला इतका ताप वगैरे काही नव्हती. हां, त्याला आली होती, पण त्याच्यासोबतच्या आम्हाला कोणाला काही त्रास नव्हता.
नंतर हे घटना झाल्यानंतर पुन्हा नंतर त्याच्या आयुष्यामध्ये काही असं म्हणजे काही ह्या घटनेमुळे काही इफेक्ट वगैरे म्हणजे की परत काय त्याला दिसलं वगैरे, ताप वगैरे काय आला काय?
नाही, तसं तर काही झालं नाही. का तर त्याच्या घरच्यांनी ते गाणगापूरला वगैरे घेऊन ते तिथं जेव्हा हे झालं ना, त्या तिथंच ते संपलं आणि त्या महाराजांनी पण सांगितलं होतं, की यानंतर याला काही त्रास होणार नाही.
सगळं संपलं. हं, हं. तर व्ह्युअर्स, हे आपल्या सबस्क्रायबरने सांगितलेला खूप छान अनुभव होता. तर तुम्हाला पण आमच्या चॅनलवर येऊन आज तुमचा अनुभव शेअर करत असाल तर आम्ही Google फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तिथं जाऊन तुम्ही तुमचा नंबर वगैरे आमच्यासोबत शेअर करू शकता. आमची टीम तुम्हाला लवकरच संपर्क करेल आणि तुम्ही पण आमच्या पॉडकास्टमध्ये येण्याची संधी मिळवू शकता. धन्यवाद.